Namaste.
Namaste.
Healthy life by doctor Thombare YouTube channel आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मधुमेह आणि मधुमेह रुग्ण असल्यापासून मधुमेह मुक्त होईपर्यंतचा प्रवास पाहणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव प्रकाश शांताराम साठे.
तुम्हाला मधुमेह कधीपासून आहे?
मला मधुमेह आठ फेब्रुवारी दोन हजार एकवीसला मला समजलं. त्यावेळेला रॅन्डम माझी दोनशे ऐंशी शुगर होती.
पूर्वी औषधं काय घेत होता?
ज्यावेळेला मला समजलं त्यावेळेला ग्लायसिफेज पाचशे एम जीची गोळी चालू होती. त्याच्यानंतर माझा स्कोअर कमी जास्त होतच गेला
बर.
आणि मग इकडं मी पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आपला प्रोटोकॉल घेतला.
प्रोटो आता तुमची शुगर किती आहे?
आत्ता सकाळची माझी उपाशीपोटी जी आहे ती माझी एक्क्याऐंशी आहे आणि जेवणानंतरची जी आहे माझी ती एकशे तेरा शुगर आहे.
हा. आता काय तुमची औषधं चालू आहेत?
सध्या माझी औषधं काही सुद्धा फक्त बीपीची औषध चालू आहेत. शुगरची जी औषधं होती माझी पाच नोव्हेंबर पासून दोन हजार चोवीस पासून तुमचा प्रोटोकॉल घेतल्यापासून माझ्या औषधांची पॉवर कमी कमी होत आली आणि गेले सहा महिने झालं मी विना औषधाचा आहे आणि सध्याला सहा महिन्यापासून औषध न खाता सुद्धा माझी शुगर एक्क्याऐंशी एकशे तेरा एवढी नॉर्मल आहे.
म्हणजे आता तुम्ही औषधं मुक्त झाला आहात.
मी आता पूर्णपणे मधुमेह औषधापासून मुक्त झालो आहे.
पूर्वी तुमचं एच बी ए वन सी किती होतं?
पूर्वी माझा एच बी ए वन सी सात होता, तो आता सात वरून पाच पॉईंट सहा वरती आला आहे.
ठीक आहे. पाच पॉईंट सहा म्हणजे तुमचा सहापेक्षा खाली आलाय. नॉन डायबिटिक मध्ये तुम्ही गेलेला आहात.
हो सर.
ठीक आहे. पूर्वी तुमचं वजन किती होतं?
पूर्वी माझं वजन शहाऐंशी किलो होतं आणि आत्ता माझं वजन पंच्याहत्तर किलो आहे, म्हणजे जवळजवळ अकरा किलो वजन माझं कमी झालेलं आहे.
तुम्हाला वजन कमी झाल्यामुळे काय त्रास जाणवतो?
मला कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवत नाही.
पूर्वी औषधं घेऊन सुद्धा तुम्हाला कसं वाटत होतं आणि आता औषध मुक्त झालाय आणि आता कसं वाटतं?
पूर्वी ज्यावेळेला मला औषध घेऊन सुद्धा मला कुठल्याही कामात उत्साह राहत नव्हता. मी ड्युटी जरी करून आलो तरी पण मला उत्साह वाटत नव्हता आणि आठवड्यातून एकदा का होईना पण मला फॅमिली डॉक्टरांच्या जाऊन औषध गोळी घ्यावीच लागत होती, त्याशिवाय माझं चालत नव्हतं. पण आता सरांचा प्रोटोकॉल चालू केल्यापासून मला प्रत्येक कामामध्ये उत्साह वाटतोय आणि कोणत्याही प्रकारचा मला आता प्रॉब्लेम वाटत नाही. पूर्वी जसा होतो तसं मला वाटतं, एकदम निरोगी,
म्हणजे पूर्वीपेक्षा म्हणजे तुम्ही आता आनंदी आहे, सुखी आहे, समाधानी आहे.
एकदम आनंदी आहे. मी मी सुखी आहे, माझा पूर्ण परिवार सुखी आहे, आनंदी आहे.
मधुमेहा बाबतीत तुम्ही लोकांना काय सांगाल?
मधुमेहाच्या बाबतीत बरेच रुग्णांचा असा गैरसमज आहे की एक वेळ मधुमेह झाल्यानंतर तो मधुमेह रिव्हर्सल होत नाही, पण ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. मधुमेह रिव्हर्सल होऊ शकतो. त्याच्यासाठी आपण डॉक्टर पी जी ठोंबरे सरांचा प्रोटोकॉल जर अटेंड केला आणि ते सांगतात त्या गोष्टीचं पूर्णपणे जर तुम्ही काटेकोरपणे पालन केलं तर तुमची औषधं टप्प्याटप्प्यानं हळूहळू कमी होतील. बाकी इतर ॲलोपॅथिकमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्रास वाटायला लागला तर गोळ्यांची पॉवर कमी केली जाईल, वाढवली जाते, कमी करण्याच्या वेळी वाढवली जाते, सकाळची आणि संध्याकाळची अशी पण चालू होऊ शकते. पण यांचा प्रोटोकॉल चालू केल्यामुळं तुमच्या औषधाची पॉवर कमी येते त्या आणि एक दिवस तुम्ही पूर्णपणे डायबिटीस मुक्त होता.
म्हणजे मधुमेहापासून निश्चितपणे मुक्ती मिळून औषधमुक्त राहू शकतो हे तुमची खात्री आहे?
हो, ही माझी पूर्णपणे खात्री झालेली आहे. कारण सहा महिन्यानंतर सहा महिन्यामध्ये मी दोन वेळा एच बी ए वन सी पण चेक केला, तरी पण मी नॉर्मलच आहे एकदम. त्याच्यामुळे माझी पूर्णपणे खात्री झालेली आहे.
खाण्याच्या बाबतीत लोकांना काय गैरसमज वाटतो, कसं आहे खाण्याच्या बाबतीत तुम्ही कसं आहे, आनंदी आहे का?
हो, खाण्याच्या बाबतीत मी पूर्णपणे आनंदी आहे. लोकांनी गैरसमज करून घेऊ नये आणि असेल तो गैरसमज दूर करावा आणि सरांचा प्रोटोकॉल घेऊन क्षण आपण जास्तीत जास्त करून विना औषधाचं निरोगी जीवन जगण्याचा प्रयत्न करावा.
प्रकाश साठे वाटेगावचे आहेत आणि त्यांचा मधुमेह मुक्तीचा प्रवास अगदी सुंदररित्या त्यांनी सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि ऐकल्यामुळं त्यांना पूर्वी आणि आतामध्ये खूप चांगला फरक पडलेला आहे. सुखी संपन्न जीवनासाठी मधुमेहापासून होणाऱ्या कॉम्प्लिकेशन पासून मुक्ती मिळावी हाच ध्येय आहे किंवा आपल्या भारतातील जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा करून घेऊन आपला भारत मधुमेह मुक्त व्हावा या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रवास करावा. उद्या सव्वीस जानेवारी हे सैन्यामध्ये भरती होते, आपण काय मेसेज द्याल त्याबद्दल?
पूर्वी मी सेनेमध्ये सेवारत असताना त्या ठिकाणी बरंच म्हणजे एक्सरसाइज वगैरे असणार आणि त्यावेळेला मला एकदम कुठल्याही प्रकारची मला अशी बिमारी वाटत नव्हती. पण मी सैन्यातून रिटायरमेंट झाल्यानंतर खाण्यापिण्यामुळं बऱ्याच गोष्टी ज्या खाऊ नयेत त्या केल्या मी आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून मला ते माझं वजन वाढलं, अनियंत्रित झालं आणि वजन अनियंत्रित झाल्यामुळं मला मधुमेहाची प्रॉब्लेम झाला होता. पण तो प्रॉब्लेम माझा सरांचा प्रोटोकॉल घेतल्यामुळं मी आज मधुमेह मुक्त झालो आहे पूर्णपणे.
धन्यवाद. म्हणजे आहार विहार आचार विचार आपण जर बदलले तर निश्चितपणे आपलं जीवन बदलू शकतो.
हो सर,
धन्यवाद.
धन्यवाद सर.